लातूर शहरामध्ये एक अनोखा विवाह सोहळा पार पडलाय. एका अनाथ मुलीसाठी शहरातल्या प्रत्येक क्षेत्रातील लोक एकत्र आले आहेत. जिल्ह्याच्या खासदारांनी या अनाथ मुलीचं कन्यादान केलंय, तर सामाजिक कार्यकर्त्यांनी या मुलीच्या मामाची भूमिका पार पडली आहे. इतकंच काय, तर जिल्ह्यातील पत्रकार आणि सर्व राजकीय व्यक्ती वऱ्हाडी बनले आणि संपन्न झाला एक अनोखा विवाह सोहळा. लातूर शहरामध्ये एक अनोखा विवाह सोहळा पार पडलाय. शहरातल्या एका अनाथ आश्रमामध्ये राहणाऱ्या अनाथ पूनमच्या जीवनामध्ये दुहेरी आनंदाचा क्षण आला. खुद्द खासदारांनी तिचं पालकत्व स्वीकारत शहरातल्या प्रसिद्ध सोन्या चांदीच्या व्यापाऱ्यासोबत तिचं लग्न लावून दिलंय. खासदार सुनील गायकवाड आणि त्यांच्या पत्नीनं मिळून रीतसर रीतिरिवाजाप्रमाणे तिचं कन्यादान देखील केलंय. या सामाजिक शृंगारानं नटलेल्या विवाह सोहळ्यामध्ये अनाथ पूनमचे आई वडील, खासदार आणि त्यांच्या पत्नी हे होते, तर शहरातील सामाजिक कार्यकर्ते मुलीचे मामा झाले. पत्रकार आणि सर्व राजकीय व्यक्तींनी वराडी होऊन विवाह संपन्न केलाय. सामाजिक उपक्रम आणि जातविरहित समाज हे बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हा प्रयत्न असल्याचं खासदार सांगतायत.
या दोघांचा आम्ही आंतरजातीय विवाह या ठिकाणी लावून देण्याचा निर्णय घेतला. त्याच्या परिवाराने संमती दिली आणि मी सांगितलं की या मुलीला मी मुलीचं कन्यादान मी करतो आणि विवाहानंतर मी तिला दत्तक या ठिकाणी घेत आहे. यामागचा एकच उद्देश आहे की समाजामध्ये जे जातीय व्यवस्था आहे किंवा जातीयता वाढलेली आहे यातनं एक चांगला आदर्श या विवाह सोहळ्यातून घ्यावा आणि जे बाबासाहेबांना प्रेरित असं कास्टलेस सोसायटी होती, जे समाज विरहित म्हणजे जात विरहित समाज, ही जी कल्पना बाबासाहेबांची होती त्यात आम्ही एक छोटंसं पाऊल लातूर जिल्ह्यामध्ये ह्या ठिकाणी सुरुवात केलेलं आहे. माझी विनंती आहे आपणाला की देशामध्ये आणि राज्यामध्ये असे आंतरजातीय विवाह सोयरीक होऊन म्हणजे रीतसर आईवडिलांच्या परवानगीने झाले पाहिजेत आणि यासाठी हे एक प्रोत्साहन मिळावं आणि समाजाने याचा एक आदर्श घ्यावा या उद्देशाने आम्ही या ठिकाणी आजचा हा विवाह सोहळा पार केला.
तर खुद्द खासदारच व्याही झाल्याचा आनंद गायकवाड कुटुंबाला झालाय.
नाही, या सगळ्याच खासदार साहेब कारणीभूत आहेत. राखी पौर्णिमेच्या दिवशी खासदार साहेबांनी
जे आहेत हे लातूर जिल्ह्याचे खासदार आहेत.
तर आपल्याला नवं कुटुंब मिळाल्याचा आनंद पूनमला झालाय.
खूप आनंद वाटतोय की खासदारांनी माझं दत्तक घेतलंय, जी कमी होते जीवनामध्ये आई वडिलांची ते पूर्ण करत त्याचा खूप आनंद आहे मला. आनंद असलं तर दडपण नसतं, फक्त एवढंच वाटतं की कोणी नाही आपलं. तर आता मला जाणवेल की नाही, माझं पण कोणीतरी आहे आणि माझा पूर्ण परिवार आहे, असं मला खासदारांमुळे जाणवलं.
देशामध्ये आणि राज्यात आजही जातीपातीच्या परंपरा जोपासल्या जात आहेत. त्यामुळे जे अनाथ मुलं मुली आहेत त्यांच्याकडे कोणाचंच लक्ष जात नाही. मात्र अशा विवाह सोहळ्यामुळे परिवर्तनाची लाट यायला उशीर लागणार नाहीये. आसिफ पटेल, सी 24 तास, लातूर.